मनाला सुन्न करणारी आणि हृदय पिळून टाकणारी घटना काल सोलापूर जिल्ह्यातील वडवळ येथे घडली. पोटच्या आठ मुलीच्या समोरून आईची मयत गेली. एकही मुलगी अंत्यसंस्कार करायला पुढे आली नाही. दोन ते तीन वर्षापासून मोरवंची येथील वृद्धाश्रमात राहत असलेल्या आजीचे निधन काल झाले. आजीला आठ मुली, वडिलांचा निधन झाल्यावर आईला कोण सांभाळणार यावरून मुलांमुलींमध्ये वाद निर्माण झाले. वडिलांची इस्टेट मात्र सर्वांनी ओरबडून खाल्ली. नऊ दहा एकर जमीन हडप केली. पैसा अडका सर्व संपवला, पण आईला सांभाळायला कोणीच तयार नाही. जिनं नऊ महिने पोटात वाढवलं, जन्म दिलं, सांभाळलं, लहानाचं मोठं केलं, संसार उभं करून दिलं, त्या आईला सांभाळायला कोणीच तयार झालं नाही. बागवान चित्रपटात ज्याप्रमाणे आई वडिलांना सहा सहा महिने सांभाळायचे ठरवतात, त्याचप्रमाणे लाचकाच कसं तरी आठ बहिणींनी एक एक महिना आईला सांभाळू असं या आठ बहिणीमध्ये ठरलं. आईच्या वाटण्या करून घेतल्या, आईला सांभाळायला पाळ्या लावल्या. त्यातही तिचे खूप हाल झाले. कालांतराने आजीला ऐकायला व दिसायला कमी येऊ लागलं. मग आई जाचकच वाटू लागली. जावयानी सुद्धा तोंड दाबून मारायचं, जेवायला द्यायचं नाही, घराच्या बाहेर काढायचं असे हाल केले. या सर्व गोष्टी आजी अनु मोहिते आणि प्रसाद मोहिते यांना सांगायच्या. कालांतराने आईला सांभाळायला कोणीच तयार झालं नाही. मग मोठ्या मुलीने आईला कोणीही सांभाळायला तयार नाही म्हणून मंदिरात सोडलं. ही किती अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. आईच्या आणि मुलीच्या नात्याला काळिंबा फासणारीच ही घटना म्हणावी लागेल. मग काही कालांतराने आजीला प्रार्थना फाउंडेशनच्या माध्यमातून मोरवंची येथे सुरू असलेल्या वृद्धाश्रमात दाखल करण्यात आलं. दोन तीन वर्ष अनु मोहिते आणि प्रसाद मोहिते आजीचा सांभाळ अगदी नातवासारखं जपलं आणि काल दुर्दैवाने त्या आजीने शेवटचा श्वास घेतला. आजी गेल्यावर हे कळल्यावर त्यांच्या आठही मुलींना, जावायला, सख्या भावाला निरोप कळवण्यात आलं. त्यांच्या नातवांनाही कळवलं. विशेष म्हणजे त्यांचे दोन नातू हे पोलीस विभागात कार्यरत आहेत. एका नाताने तर ज्यांना सोडलं त्यांना सांगा माझं काहीही संबंध नाही असे प्रसादला उत्तर दिलं. आजीच्या आठही मुली आश्रमात दाखल झाल्या, पण अंत्यसंस्कार करण्यासाठी कोणीही पुढे आले नाही. शेवटी जबाबदारी म्हणून संस्था म्हणून प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद आणि अनु मोहिते यांनी अंत्यसंस्कार करायचा निर्णय घेतला आणि मुलींच्या डोळ्यादेखत आजीची मयत घेऊन सोलापूर येथे रीतसर सर्व गोष्टी करून त्यांचा अंत्यसंस्कार मोदी स्मशानभूमीत पार पाडला. पण एकही मुलगी, जावाई, सक्का भाऊ, नातू कोणीही आजीसोबत आले नाही. आठ मुली, जावाई, नातू, सख्खा भाऊ असून सुद्धा आजीचा शेवट असा व्हावा ही दुर्दैवाची गोष्ट.
नमस्कार, मी प्रसाद मोहिते, प्रार्थना फाउंडेशन. आपण सोलापूरमध्ये मोरवंची या ठिकाणी अ, बालकाश्रम आणि वृद्धाश्रम ह्या दोन प्रकल्प आपण चालवतो. परवा आपल्या आश्रमामध्ये एक चक्की आजी म्हणून होत्या, तर त्या वृद्धापकाळात त्यांचं निधन झालं आणि निधन झाल्यानंतर आम्ही त्यांच्या मुलींना कळवलं. त्यांना आठ मुली होत्या, तर त्या निरोप कळल्यानंतर आश्रमामध्ये आल्या. पण त्या आल्यानंतर तर त्या त्यांचा अंत्यविधी करायला कुणीही तयार होत नव्हतं. तर आम्ही त्यांना म्हणले की कोण जबाबदारी घेणार आहे किंवा कोण त्यांच्या अंत्यविधी करणार आहे. अं, तर त्यांचे काही अं, आजींना दाखल करण्याच्या आधीचे काही गोष्टी होत्या की आजींना सांभाळायला कोणी नव्हतं. मग त्या महिना ह्याच्यात महिना त्याच्यात असं करत कसं तरी रडत खडत आपलं जीवन जगत होत्या. मागच्या दोन दिवसाखाली आजींचं निधन झालं आणि सगळं त्यांना कळवलं रितसर, सगळ्या गोष्टी झाल्या. त्या सगळ्या मुली इथपर्यंत आल्या आणि आल्यानंतर आम्ही त्यांना विचारलं की बाबा ह्यांच्या अंत्यविधी कोण करणार आहे किंवा त्यांना कोण घेऊन जाणार आहे त्यांचा मृतदेह. तर ते एकही मुलगी त्यातली अं, मृतदेह घेऊन जायला तयार नव्हती. मुली असून सुद्धा एकही मुलगी जर आजींचे अंत्यसंस्कार करू शकत नसेल तर आज आपण कुठल्या दिशेनं चाललोय? माणूस की जिवंत आहे का इथपर्यंतचा अं, प्रश्न अगदी ह्या अं, घटनेतून आम्हाला अं, पाहायला मिळाला. खरं तर काल खूप दुःख झालं आणि मग ज्यावेळेस आता वाटलं की हे कुणीच करणार नाही तर त्यावेळेस आम्ही स्वतः ती जबाबदारी घेतली आणि आजीला नेऊन आम्ही त्यांच्या रीतसर सगळ्या गोष्टी अं, केल्या आणि सोलापूरमध्ये मोदी स्मशानभूमीमध्ये आम्ही त्यांचा अंत्यविधी पार पाडला. आम्हाला.